आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परभणी जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्ता आढावा बैठक घेण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष तथा परभणी जिल्हा निरीक्षक ॲडव्होकेट गोविंद दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्ता आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी तालुक्यातील तसेच शहरातील विविध प्रभागातील प्रमुख पदाधिकारी यांना विधानसभेच्या पूर्वतयारीबाबत सूचना देण्यात आल्या. संपूर्ण ताकदीने कार्यकर्त्यांनी विधानसभेच्या तयारीला लागावं याकरिता बूथ कमिटी नियोजन बाबतही महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. यावेळी विभागीय प्रशिक्षक प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके, विभागीय प्रवक्ता डॉक्टर धर्मराज चव्हाण, उत्तर जिल्हाध्यक्ष तुकाराम भारती, परभणी महानगर अध्यक्ष रणजित मकरंद, महिला जिल्हाध्यक्ष सुनीता साळवे, युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, युवा शहराध्यक्ष प्रमोद कुटे, जिल्हा महासचिव शिवाजी वाकणे, माजी संघटक ए जी खंदारे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
या ठिकाणी आज परभणी विधानसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक होती. बैठकीचं रूपांतर हे मेळाव्याच्या दिशेनं झालं होतं. ज्या पद्धतीनं आम्ही मागच्या एक दीड वर्षामध्ये परभणी जिल्ह्याला जिल्हा कार्यकारिणी वगैरे नव्हती, त्यामुळे थोडंफार मताच्या टक्केवारीमध्ये फरक पडला किंवा कार्यकर्त्यांची जुळवाजुळव करण्यामध्ये थोडीशी मागं पुढे झालं, परंतु भूतकाळात झालेल्या सर्व चुका दुरुस्त करून भविष्यकाळात या ठिकाणी पक्षवाढीचं काम कशा पद्धतीनं आम्हाला पुढे नेता येईल त्यासाठी आमचं काम या ठिकाणी चालू आहे. वैयक्तिकरित्या मी या ठिकाणी तळ ठोकून आहे. इथून उद्या आजपासून परभणी जिल्ह्याचा तालुकानिहाय दौरा चालू झालेला आहे. आज परभणी आहे, उद्या जिंतूर, सेलू, परत पाथरी, मानवत, सोनपेठ, गंगाखेड, पालम, आमना असे पूर्ण तालुक्यांचा दौरा होणार आहे.
सर, अजून एक महत्त्वाचा, लोकसभेच्या वेळेस सर परभणीला जिल्हाध्यक्ष नव्हती त्यावेळेस या या गोष्टी कारणीभूत ठरून त्याचं काही चिंतन करत आज या बैठकीमध्ये आज बरेच जिल्हाध्यक्षाची कार्यकर्त्यांची जी मोठ बांधण्याचा आता विधानसभेला प्रयत्न आहे, झालेल्या चुका सुधारण्यात हे करत नवीन यांना संधी देत कशा पद्धतीनं अजून करणं.
झालेल्या चुका आम्ही शोधत आहोत, त्याच्यावर चिंतन मंथन आमचं झालेलं आहे, समीक्षा झालेली आहे, विचारविमर्श झालेला आहे. ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांपासून ते शहरी भागातल्या सर्व स्तरातल्या कार्यकर्त्यांचं मत आम्ही जाणून घेतलेलं आहे आणि त्या मतातून जी काही आमच्यापर्यंत आउटपुट गेलेलं आहे त्याच्यावर एक रचनात्मक काम उभं करण्यासाठी संघटनात्मक बांधणी आमची चालू आहे. येत्या काळामध्ये याचा रिझल्ट चांगल्या पद्धतीने दिसेल.
सर, राज्य कार्यकारिणीच्या मुख्य प्रवाह आपण आहात, आता या विधानसभेला शक्यता आहे का सर अलायन्समध्ये का स्वतंत्रच अशी काही चालू आहे घडामोडी?
अलायन्ससाठी आमचे स आमचे सध्या तरी दरवाजे संविधान मानणाऱ्यांसाठी उघडे आहे.
त्यांनी यावं, स्वागत आहे. आणि जे जे ज्यांना ज्यांना वाटेल महाराष्ट्रातली कुटुंबशाही आणि हुकुमशाही त्या ठिकाणी बाजूला करून लोकशाही खऱ्या अर्थाने या ठिकाणी नांदली पाहिजे, असे जे घटक पक्ष असतील ते आमच्यासोबत येत असतील तर त्यांचं स्वागत आहे.
तिसऱ्या आघाडीची शक्यता आहे सर?
आमचे सर्व स्तरातले प्रयत्न चालू आहेत.
आज वंचित बहुजन आघाडीची आढावा बैठक जी संपन्न झाली ती विधानसभेच्या संदर्भात होती. ती आढावा बैठकीला राज्याचे उपाध्यक्ष devendra स दळवी सर उपस्थित होते. धर्मराज चव्हाण, सुरेश शेळके सर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी यांची जी आढावा बैठक होती ती सक्षम झाली.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.